आणि जे व्हायचं तेच झालं, फसलेलं ट्रॅफिकमध्ये. आता एक्सला पॉईंटला बॉड्यांचं लोडिंग चालू आहे वाटतं, तर कुठेतरी जाणार आहे ते. संध्याकाळी गाडी चालवणं म्हणजे डायरेक्ट मौत का कुवा आहे, कारण संध्याकाळची ट्रॅफिक म्हणल्यावर एकदम खतरनाक काम आहे. वरच्या गाडीमध्ये बघा किती पाईप आहे, डायरेक्ट पूर्ण लोड केली गाडी. तिला ना लाल कागद लावलेला आहे बा. टायर बघा कसं दाबल्या गेला, असं वाटतं हवा कमी डायरेक्ट टायर. आणि लोडिंग वगैरे झाली, दोरी वगैरे बांधून घेतली. आता निघूया इथून. चला परत मटेरियल ह्याच रस्त्यावरून आणलं होतं बरं का, हे जे आता बांधलंय ना गाडीमध्ये. इथं वजन काटा आहे, इथं ट्रक यांचं नाही का वजन वगैरे केलं जातं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. टाईम होते चार वाजून बावीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ साडेचार वाजले मित्रांनो. आज पहिली म्हणजे फर्स्ट ट्रिप हीच आलेली, ट्रिप एक पण आली. आंबडगाव जायचे, मटेरियल घ्यायचे ना आपल्या कंपनी टाकाय टाकायचं आहे. अजून एखादी ट्रिप आली तर बघू, तिकडे जातो थोडं वेळ थांबू. करा, बघूया आजच्या ट्रिपमध्ये काय काय होतं. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. चला फायनली आता गाडी वगैरे काढून घेऊ. सर्वात आधी ना गेट बंद आहे, गेट उघडू मग गाडी काढू. सकाळपासून पहिली ट्रिप आली आंबडगावातली. आंबडगाव जायचं आपल्याला, तिथून मटेरियल आणायचं आहे, ते आपल्या कंपनीत सोडायचं आहे. तर निघलो आता करून मस्तपैकी. संध्याकाळचं वातावरण कसं राहतं, चार म्हणजे चार नंतरचं एकदम मस्त. जी ट्रिप आली ना चुकीच्या टायमावरती आली, कारण आता टाइम होतोय साडेचार, साडेचारचा टाइम झालाय म्हटल्यावर डायरेक्ट आता ट्रॅफिकची इतकी जबरदस्त लाईन लागेल राहील एक्सो पॉईंटला. तुम्हाला दाखवतो मी आता ट्रॅफिक किती राहील एक्सो पॉईंटला. चला बापरे, चक्क डायरेक्ट एक्सलो पॉईंटला ट्रॅफिक इतकी कमी आहे डायरेक्ट. मला वाटलं डायरेक्ट भरेल राहील, भरपूर कमी ट्रॅफिक आहे काय मग. मला वाटलं पूर्ण भरेल, म्हणजे थोडीफार आहे जास्त पण इतकी नाही. नाही ते इतकी ट्रॅफिक असते ना या टायमाला, इथून म्हणजे चार पण सुरू होऊन जाते ट्रॅफिक व्हायला. आता हळूहळू वाढतच आणि थोड्या वेळाने बघ किती ट्रॅफिक होते इथं. आता येतं ना आपण इकडूनच येऊ ना. आता सर्कल पे आलोय, जाऊ चला. आता डायरेक्ट जायचं आंबडगाव, तिथून मटेरियल पिकअप करायचं आहे मग आपल्या कंपनी. प्रणेश स्टॅम्पिंग थांबलो आता. प्रणेश स्टॅम्पिंग ट्रॅफिक आहे ना, तिकडून गाड्या क्रॉस होत आहे ना, मग इथं टाइम लागतो. चला आता आयसरच्या मागं जायचं आहे आपल्याला, पुढं आयसर सोबतच जायचं. आयसर चाललंय ना. काय झालं काय माहित, म्हणजे डायरेक्ट सकाळपासून एकच ट्रिप आली ना, ट्रिपच म्हणजे जास्त आल्या नाही आज. का बरं काय माहिती, शक्यतो कामच नसेल अजून पण काय पक्क काम चालू झाले नाही. कारण काम जर चालू असलं तर काल तुम्ही बघितलं असेल, कालच्या ब्लॉगमध्ये टाइमच भेटला नाही. डायरेक्ट रात्री सात का साडेसात आठ वाजता मी घरी गेलो रात्री, इतके ट्रिप होत्या काल.
ते पण पप्पा जागेवर नव्हते, गाडी आपली गोल्ड जर असते ना मग झालं असतं कवर. गोल्ड दुसरीकडे झाली होती ना, त्यामुळे मला कवर करावं लागलं सगळं. त्याच्यामुळे ट्रिपा मारल्या आणि टाइम होऊन गेला इतका. आज बघा डायरेक्ट संध्याकाळी चार वाजता एक ट्रिप आली, संध्याकाळी देवी, सकाळी पण नाही, संध्याकाळी आली डायरेक्ट. कधी कधी असं ऍडजस्ट करावं लागतं, कधी कधी म्हणजे टाइम भेटत नाही जेवणासाठी पण, कधी कधी तर पूर्ण दिवस भेटून जातो, एकच ट्रिप येते दिवसामध्ये. तर ठीक आहे चला आता जवळजवळ आता आंबा आपण आंबडगावात पोहोचून जाऊ, अजून थोडंसं लांब आहे, मग तिथून मटेरियल पिकअप करू. चला आता तिथं पण गाडी लागली का ते बघा. सिटी बस बी भरेल नाही वाटतं, आज सिटी बस उभी इकडून पण तिकडून पण हे भरलेलं असतं तर लगेच इथून काहीच राहत नाही इथं. काल तर काही दिसत नव्हतंच, आजच थांबले बघ. फायनली आलोय मस्त आंबडगावात. आंबडगावचं इकडं बाजार वगैरे तर आयसर थांबली. गावात पण एकदम शांतता दिसते एकदम, गाडी तर एक पण दिसत नाही इथं, तर ट्रॅफिकच नाही असं वाटतंय. इथं मात्र ट्रॅफिक सापडेल आपल्याला, असं होणार नाही की इथं ट्रॅफिक नाही राहणार, इथं ट्रॅफिक शंभर टक्के राहते. म्हणजे कोणत्या टायमाला ट्रॅफिक राहते तिथं, कारण टर्निंग पॉईंट आहे ना, त्याच्यामुळे गाड्या काही सावध होऊन जात्या, काही नाही नेमकं गाड्या येऊ नाही शकते, काही नाही येते नाही गाड्या, तर ते पटकन थांबून जातात जागेवरती. टू व्हीलर वाले ना, टू व्हीलर वाले त्यांच्या पण खूप सावध राहावं लागतं, कारण ते दोन्ही साईडने कोणत्या साईडने येऊ शकते. तर आपला स्टॉप आलाय, लेफ्टला टर्न मारून घेऊ आपण. आणि आज जेसीबी वगैरे नाही बरं का मित्रांनो, आज फ्री आहे आपण, आज मस्त जाऊ शकतो आपण. चला पण रस्ता खराबच आहे बरं का, हळूहळू जाऊ. तिथं टेन्शन नाही, तिथं गाडी वगैरे आहे का नाही आता या टायमाला. मी पहिले या टायमाला आलो नाही तर तिथे सकाळी ट्रिप असते. फायनली आलोय कंपनीत, गाडी वगैरे नाही, बरं झालं. चला मस्त पैकी आपली गाडी लावू, मटेरियल भरून मग इथून येऊ. आज बघा त्यांनी बाकडे पेंट केले वाटतं बा बसायचे आधी, मग ते तयार झाले त्यांचे. फायनली कंपनीत आलोय, लोडिंग वगैरे करतोय, दोरी बांधून घेऊ, मटेरियल थोडं मोठं आहे ना, तर चला दोरी बांधून घेऊ मग इथून येऊ. आणि लोडिंग वगैरे झाली, दोरी वगैरे बांधून घेतली, तर आता निघूया इथून. चला परत दुसरी ट्रिप पण आली आहे, तर चला निघूया आता पटकन सोडूया आणि मग दुसरी ट्रिप निघूया. चला मस्तपैकी फायनल लोडिंग करून निघालोय मस्त संध्याकाळचा. सनराईज पा किती मस्त दिसतोय, जाऊया मस्त हळूहळू. चला तर दोरी वगैरे बांधली, काय टेन्शन नाही मटेरियलला, थोडं बाहेर आहे फक्त, जास्त नाही ते, जास्त बाहेर नाही, थोडंसं बाहेर आहे, त्याच्यामुळे म्हटलं दोरी बांधून घेऊ, काय बाहेर यायला नको ते परत. तर जाऊया चला मस्तपैकी दुसरी ट्रिप लगेच आहे, हे सोडून देऊन लगेच दुसऱ्या ट्रिपला निघू आपण. मटेरियल ह्याच रस्त्यावरून आणलं होतं बरं का, हे जे आता बांधलंय ना गाडीमध्ये आपण, ते बांधून चाललं होतं, आज पण बांधून देतोय मस्तपैकी. इथं वजन काटा आहे, इथं ट्रक यांचं नाही का वजन वगैरे केलं जातं, छोट्या गाड्यांचं बी जातं, पण जास्त लोड असलं तर. आज पण आपण त्या मधल्या रस्त्याने जाणार आहे, म्हणजे छोटं म्हणजे कमी मटेरियल असलं तर मोठ्या रस्त्याने, नाही तर मोडं पण काम राहतं कधी कधी, गेलो तर त्या रस्त्याने पण जातो, पण ठीक आहे आता जाऊ दे, या मधल्या रस्त्याने जाऊ एकदम मस्त. इकडून कसं ट्रॅफिक वगैरे पण राहील ना आता, हा कसा क्लिअर रस्ता राहील, त्याच्यामुळे पटकन जाता येईल आपल्याला.
चला आज पण आपण हा रस्ता सोडून याच रस्त्याने चाललोय मस्त, जाऊ हळूहळू. चला फायनली आपल्या कंपनीची अजून एक ट्रिप आलेली आहे. तर तिची एक ट्रिप आहे विल्लोळीची, ती आपण होल्ड ठेवली, ती पण मारायची आहे, पण त्याच्या आधी ही मारू, मग ती विल्लोळीची ट्रिप मारू. चला आता, कारण ही अर्जंट आहे ना. तर चला आता फायनली कंपनीत पोहोचले, पटकन इथं खाली करू, लगेच ते मटेरियल घेऊन दुसऱ्या कंपनीत जाऊ. मित्रांनो फायनली आता टाइम होतोय पाच वाजून सात मिनिटं आणि इथली जी ट्रिप होती ना कंपनीची ती कॅन्सल झाली. तर ती कॅन्सल का झाली, ते मटेरियल जास्त मोठं होतं, त्याच्यामुळे या गाडीत बसणार नव्हतं ते, आणि त्यांना मोठी गाडी बोलावं लागली ना. चेक केलं आम्ही पण जास्त मोठं होतं ते मटेरियल, त्याच्यामुळे काही नेता आलं नाही. त्यामुळे मी निघालो आता विल्लोळीच्या ट्रिपसाठी भरण्यासाठी. तर जाऊया चला, ट्रॅफिक होण्याच्या आधी जाऊया विल्लोळीची ट्रिप सोडूया. चला फायनली बघा पाच वाजून पाच म्हणजे पाच वाजले आता, ट्रॅफिकची सुरुवात झाली. ट्रॅफिक पा कशी म्हणून एक नंबर जबरदस्त ट्रॅफिक झाली एकदम. चलो या ट्रॅफिकमुळे मी म्हणत होतो पटकन आपल्या ट्रिप कव्हर होतील, बट शक्यतो नाही होणार. नाही म्हणजे एकच ट्रिप आहे आता ही, ही जर पटकन झाली कव्हर तर बरं आहे, जरी तर टाइम लागला तर मग अटकून जाऊ आपण. बघूया चला काय होतं आता. एक्सलो पॉईंटला तर आलोय आता, दुसऱ्या ठिकाणी मटेरियल घ्यायला चाललोय मी. विल्लोळीचं मटेरियल ना, एक शॉप आहे, त्या शॉपमधून मटेरियल घ्यायचंय, पण ते शॉप आपल्याला सापडावं लागेल, ते मला माहिती नाही, नवीन आहे. पप्पांनी नंबर वगैरे टाकलाय मला, जाऊन बघू आता कुठे आहे ते. इथं जवळ सांगितले, पण बघू आता ठिकाण कुठे आहे नेमकं. आपला रुमाल इथंच पडला होता, इथंच पाल परत मला यावं लागलं. बघूया आता इथंच कुठं शॉप आहे ते. तर मित्रांनो फायनली शॉप सापडले आपल्याला इथंच आहे. तर ठीक आहे, इथून मटेरियल घेऊया आता, मग निघूया इथून. चला आता इथं आलोय, बघूया आता इथं मटेरियल रेडी आहे का नाही, असेल तर लगेच निघू इथून. चला फायनली आपलं मटेरियल रेडी आहे. आता इथून डायरेक्ट गाडी आपण लावूया रिव्हर्सला. तर चला, मला वाटतं टाइम लागेल, जाऊ डायरेक्ट. चला गाडी रिव्हर्स लावून. इथं रिव्हर्सला गाडी लावायची आपल्याला, वरती इथं लावायची. तर चला लावूया. आपली गाडी लावली मस्तपैकी, हे बा चढायला गाडी लावली बा वरती. इथून मटेरियल घेऊ मग निघू चला विल्लोळीसाठी. आणि आता गर्दी तुम्ही बघू शकता किती झाली. लिंक रोड म्हणजे सातपुराचा रस्ता आहे हा. या ज्या चढायला आपण गाडी लावली ना, हा चढ पण मला एक आपला तो कंपनीचा चढ आठवला नाही का, आपण तिथून गाडी खाली उतारले घेतो, त्याच कंपनीत आपल्याला मटेरियल घेऊन जायचं आहे. आता हे मटेरियल घ्यायला ना त्याच कंपनीत जायचंय. आता इथे गाडी भरल त्याच्यात इथून निघू चला मस्तपैकी. पण ट्रॅफिक व्हायच्या आधी जावं लागेल, टाइम होतोय पाच वाजून तीस मिनिटं. तर आता ट्रॅफिक व्हायला सुरुवात झाली, एक बैल मी एक्स्ट्रा पॉईंटला बघू आता कधी मटेरियल टाकतात ते, त्याच्यानंतर इथून निघू चला. टाकायला सुरुवात केली त्यांनी, टाकू राहिला. आता टायर बघा कसं दाबल्या गेला, असं वाटतं हवा कमी डायरेक्ट टायर पूर्ण दाबल्या गेला. भरल्यानंतर आपल्याला डायरेक्ट पुढून जावं लागेल, इकडून पुढून टर्न मारावं लागेल डिवायडर पासून, कारण इकडून जागा नाही जायला, इकडून फक्त यायला जागा आहे. तर भरल्यानंतर पुढून डिवायडर पण टर्न मारून डायरेक्ट जाऊ आपण कंपनी. चला तर मित्रांनो फायनली टाइम होते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं. जस्ट आता इथून निघतोय, कारण थोडा पेमेंटचा इश्यू होत होता, त्याच्यामुळे बघ अजून निघलो नाही. आणि ट्रॅफिक आता भरपूर झाली आहे, जाऊया चला हळूहळू आता निघूया. हळूहळू ट्रॅफिक कव्हर करावं लागेल आपल्याला, आता ट्रॅफिक भरपूर झाली आता. चला तर समोरच्या डिवायडर पासून टर्न मारावं लागेल, तर स्टार्टिंगला ते ट्रॅफिक जाऊ जावं लागेल, त्याच्यावर निघू चला. तर चला फायनली मस्तपैकी टर्न मारून घेतलाय. आता पटकन पुढं पण जाऊन पुढं पण टर्न मारू, नाही तर परत पुढं ट्रॅफिक झालं परत थांबावं लागेल सर्कलला.
चला आता राईटचे इंडिकेटर देऊन दिले, पटकन तो टर्न मारून घेऊ. बघा संध्याकाळची ट्रॅफिक किती आता, जबरदस्त ट्रॅफिक झाली, नुसत्या गाड्या गाड्या गाड्या. मी आलो तेव्हा पूर्ण रस्ता खाली होता, पण आता जबरदस्त रस्ता भरलेला आहे, त्यामुळे आपल्याला पटकन ही ट्रिप सोडायची आहे, लगेच घरी निघायचं, नाही तर आपण परत ट्रॅफिक मध्ये अटकून जाऊ. तर सर्कलला जास्त ट्रॅफिक भेटेल आपल्याला. तर बघा सर्कल सर्कल किती ट्रॅफिक आहे बघा. सॉरी समोरच्या गाडीमध्ये बघा किती पाईप आहे, डायरेक्ट पूर्ण लोड केली गाडी आणि तिला ना लाल कागद लावलेला आहे बा, असं लावावं लागतं. जास्त लोड जर असला ना गाडीत, कोणती गाडी असो, ज्या असं फुल जर लोड असला फाळक्याच्या बाहेर तर शंभर टक्के तसं लावावं लागतं आपल्याला. तर चला आता इथून टर्न घेऊन घेऊ आपण, या इथलेच कंपन्यांजवळ जाऊ, कुठून नाही जाता येणार आपल्याला. मित्रांनो संध्याकाळी गाडी चालवणं म्हणजे डायरेक्ट मौत का कुवा आहे, कारण संध्याकाळची ट्रॅफिक म्हणल्यावर एकदम खतरनाक काम आहे. ट्रॅफिक मध्ये खेळावं लागतं डायरेक्ट, इतकं जबरदस्त आहे. जास्त टाइम जर झाला म्हणजे सहा नंतर, सहा नंतर तर एकदम खतरनाक. जर अर्जंट जर असेल तर डायरेक्ट माणूस लटकून जातो ट्रॅफिक मध्ये, इतकी जबरदस्त ट्रॅफिक नाशिक मध्ये होती, म्हणजे पूर्ण डायरेक्ट मुंबई सारखं, इतकं जबरदस्त काम चालू आहे. आता थोड्या दिवसांनी मुंबईत होऊन जाईल पूर्ण. ठीक आहे चला आता आपण आपल्या ट्रिप कंटिन्यू करू. साहेब त्यांनी गाडीमध्ये लावून दिली बा, अशी गाडीमध्ये नाही लावली पाहिजे पण लावली तिने. आता कोणी काय माहिती, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपली गाडी निघली ना बस. फायनल बघा त्याच गाड्या बॉड्यांचं लोडिंग चालू आहे वाटतं, ते कुठेतरी जाणार आहे ते बॉड्या. त्याच्यातून फक्त एकच बॉडी जाते बा, बाकी सगळ्या बॉड्या तसं एक एक करून जाणार आहे वाटतं. तर पाहिलं फर्स्ट टाइम त्या बॉड्या जाऊ राहिले नाही, त्या बॉड्या तिथंच पडेल होत्या गाड्यांच्या स्कॉर्पिओच्या. तर चला आता कंपनी जवळ तर आलोय, बघूया गाडी वगैरे लागली का, शक्यतो नसेल लागलेली आता, बघू असली तर थांबावं लागेल. तर चला मस्त गाडी वगैरे लागली नाही बा, या कंपनी जायचं आपली इथे, या शॉपला गाडी लावायची. तर चला रिवर्सला लावून घेऊ, मटेरियल खाली करून घेऊ, निघू घरी. चला लास्ट ट्रिप आहे आपली आता. तर मित्रांनो फायनली टाइम होतोय सहा वाजून पाच मिनिटं कंप्लीट. आपली लास्ट जी ट्रिप होती ती संपलेली, मटेरियल खाली झालेली आहे. आणि आता टाइम झालाय तर अगरबत्ती वगैरे लावून घेतो लगेच, मग इथून निघूया. चला तर चला फायनल निघाले आता, मस्त अगरबत्ती वगैरे लावून जाऊया पटकन घरी. चला आता तर ट्रॅफिक लय भेटेल आपल्याला, बघूया चला आता रस्त्यात काय होतं, ट्रॅफिक किती भेटते काय भेटते. आता नेमकं कोणता रस्ता नाही जावा तेच समजत नाही की एक्सलो पॉईंट कडून जावा का गरवारेकडून जावा, ट्रॅफिक तर दोन्हीकडून राहील. असं वाटतं एक्सलो पॉईंट कडून जावा, इकडून रस्ता आपल्याला सोपा पडेल एक्सलो पॉईंट, जाऊ चला. मित्रांनो फायनल जे व्हायचं तेच झालं, फसलेलं ट्रॅफिक मध्ये. आता एक्सलो पॉईंटला ते क्लिअर होईल तेव्हा जाता येईल मला. चला भाऊ.
तर मित्रांनो, फायनली आता टाईम होते सहा वाजून एकतीस मिनटं. जस्ट इतक्यात आलो मी, म्हणजे सात वाजलेली, पण ट्रॅफिक किती होती पाहिजे तुम्ही एक्सलो पाहिला. ती कसं तरी क्रॉस करून आता आलो. गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, आता गेट वगैरे लावतो. तर मित्रांनो, कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा अशी ट्रिपांची व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.